हजारो वर्षापूर्वीचा प्रसंग. दंडकारण्याच्या घनदाट प्रदेशात ईश्वराच्या उपासनेसाठी आणि मानव कल्याणासाठी एका भव्य यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुरोहितं यज्ञस्य देवमृ
यज्ञामध्ये पवित्र आहुती दिल्या जात होत्या. वैदिक ऋचांच्या मंत्रोच्चाराने वातावरणामध्ये दैवी ऊर्जेचा जणू संचार झालेला होता. तो यज्ञ समाप्त होताच दुसऱ्या यज्ञाची सुरुवात झाली आणि पुढे कित्येक दिवस अहोरात्र असे यज्ञ होतच राहिले.
ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतरं रत्नधातमम्.
यज्ञाची राख आजूबाजूला जमा होत राहिली आणि राखेच्या मोठमोठ्या टेकड्या निर्माण झाल्या आणि सुमारे अशा एक कोटी यज्ञाच्या पूर्ततेनंतर भगवान शिवशंकरांचे एक स्वयंभू शिवलिंग त्या नदीच्या काठी प्रगट झाले. परम शिवभक्त महर्षी वशिष्ठ यांचा संकल्प पूर्ण झाला होता. महर्षी वशिष्ठांनी आपल्या कठोर तपश्चर्येने स्थापित केलेले ते शिवलिंग म्हणजेच विदर्भाची काशी म्हणून ओळखले जाणारे कोटेश्वर होय. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात वर्धा यवतमाळ मार्गावरील भिडी रत्नापूर गावाजवळचे कोटेश्वर हे तीर्थक्षेत्र आजही विद्यमान आहे. परमपावन वर्धा नदीचा प्रवाह या ठिकाणी काही अंतरासाठी उत्तरवाहिनी असा झालेला आहे आणि याच पवित्र अशा उत्तरवाहिनी प्रवाहाच्या काठावर एका उंच टेकाडावर कोटेश्वर महादेवाचे भव्य देवालय विराजमान आहे. मंदिराच्या परिसरात पोहोचताच उंच तटबंदी आणि त्या तटबंदीमधील भव्य प्रवेशद्वार आपले स्वागत करते. प्रवेशद्वारावर पितळेच्या पत्र्यांनी मढविलेला एक अतिशय सुंदर दरवाजा बसविलेला आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला द्वारपालाच्या छोट्याशा प्रतिमा देखील आपले लक्ष वेधून घेतात. त्या वेगळ्याच धाटणीच्या आहेत. दरवाजातून आत जाताच कोटेश्वर महादेवाचे प्राचीन शिवालय आपल्या नजरेसमोर असते. मंदिराला दोन प्रवेशद्वारे असून दोन्ही प्रवेशद्वारे आकाराने लहान आहेत. प्रवेशद्वारातून आपण आत सभामंडपामध्ये जातो. सभामंडपाचे खांब साधे व फारसे नक्षीकाम नसलेले आहे. सभामंडपानंतर एक अतिशय छोटासा असा अंतराळाचा भाग पार करून आपण आत गर्भगृहामध्ये येऊन पोहोचतो. या मंदिराचे गर्भगृह पाताळलिंगी प्रकारातले असून इथे दोन तीन पायऱ्या उतरून शिवलिंगापर्यंत पोहोचावे लागते. गर्भगृहाच्या मधोमध कोटेश्वर महादेवाचे एक प्राचीन शिवलिंग स्थापित केलेले आहे. महादेवाच्या या प्राचीन शिवलिंगाचे दर्शन करून आपण गर्भगृहाबाहेर पडतो आणि अंतराळालाच असलेल्या दुसऱ्या छोट्या दरवाजातून मंदिराच्या बाहेर निघतो. या मंदिराच्या अंतराळाला असलेला हा दुसरा दरवाजा ही इथली एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. कोटेश्वर येथे असलेले सध्याचे हे मंदिर हेमाडपंथी बांधणीचे असून सुमारे हजार वर्षे जुने असावे. महाराष्ट्रातील देवगिरीच्या यादव राजांच्या समृद्ध राजवटीत हे मंदिर बांधण्यात आलेले असावे. या संपूर्ण मंदिराचे बांधकाम अतिशय साधे पण तरीही देखणे आहे. मंदिर व्यवस्थापनाने मंदिराचा परिसर देखील अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित राखलेला आहे. त्यामुळे या मंदिरातील देवदर्शन हा एक मनाला शांती देणारा अनुभव ठरतो. महाशिवरात्रीला आणि इतरही पर्वप्रसंगी या मंदिरात बरीच गर्दी असते, तसेच भक्तजन सतत येतच असतात. कोटेश्वर शिवालय परिसरातील लोकांचे अस्थिविसर्जन आणि दशक्रिया करण्याचे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. शिवालयाचा परिसर रम्य आहे. कोटेश्वर देवालयाशी संबंधित एक कोटी यज्ञाची आणि त्यांनी तयार झालेल्या राखेच्या टेकड्यांची आख्यायिका यास एखाद्या दंतकथे एवढेच महत्त्व देणे योग्य राहील, पण तरीही त्यामागे एक ऐतिहासिक सत्यसुद्धा दडलेले आहे की ज्यास राखेच्या टेकड्या म्हणून संबोधले जाते ते वस्तुतः प्राचीन वसाहतीचे पांढऱ्या मातीचे टेकाड आहे. एका प्राचीन वसाहतीच्या टेकाडावरच कोटेश्वरचे देवालय विद्यमान आहे. पुरातत्व खात्याने या ठिकाणी उत्खनन केल्यास हे ठिकाण प्रत्यक्षात किती प्राचीन आहे याचा निश्चित शोध घेता येईल. अशा या परम पावन वर्धा नदीच्या तीरावर असलेल्या कोटेश्वर शिवालयास आपण एकदा तरी नक्कीच भेट द्यावी. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे विदर्भ वसुधाला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपण करू शकता.